मागं आमच्या शेळ्यासुद्धा मरण पावल्या. अशी कपाशा गेल्या, बोंड्या सडले, पात्या गेल्या, पानं सोलले, तर आता ह्याला खराब. आता तुम्ही लागले आता पोळ्या सासराने कसं आणि बोंड
मसाला मस्त. बोंड सवडत आहेस तुला.
कसं ते पाच सहा पाच सहा बोंडे सोडून तर का राहील. चालू आहे आता सुमित्राचं खाणं. बघा. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. बघा सुमित्राचं काय चाललं का आता? काय चाललं तो?
पोळ्या भात फोडणी देता.
हां, सकाळच्या होतं का कालच्या?
मगाच्या सकाळच्या भाजी नाही आहे आता फोडणी देता.
सकाळच्या. म्हणजे कसं आहे भावांनो, आता तुम्ही तर आत्ता हले निंदण करून आमच्याच निदान गेली ती. कसं आता शेतकऱ्याच्या ना कपाशा गेल्या, बोंड्या सडले, पात्या गेल्या, पानं सोलले, तर आता ह्याला खराब. आता गवत वाढलं वावरामध्ये, गवत तरी निधन करून टाक काढून द्या म्हणलं, वावर तरी आपलं साफ राहील म्हणलं. तर हल्ली सुमित्रा त्याला ते व्हिडिओ सुद्धा काढले होते, तुम्ही कदाचित पाहिले असेल तर. आता सुमित्रा लागली आता पोळ्या सासराने का टाकलं आहे त्याच्यात?
तिखट मीठ मिरची कांदा.
नाही का? चालू आहे आता सुमित्राचं खाते मग आता या पोळ्या सासरून. भोजन मगच झालं भावांना. कसं वाटलं आता आपल्या वावरामध्ये सांग जरा.
कसं सांग.
काय कसं आणि बोंड
मसाला मस्त. बोंड सवडत आहेस तुला.
किंवा भावांनो
सारखं पाणी येत आहे ना म्हणून.
बोंड सरताय आणि वरच्या पात्या
बरं काय पात्या.
गळत जाते, सडकून पाणी येत जाते, पुरण वाहून जात जाते ते पात्या गळलेल्या.
एका झाडाचे पाच सहा पाच सहा बोंड सडली.
पाहता भावांनो, एका झाडाचे पाच सहा पाच सहा बुडे सोडून तर का राहील शेतकऱ्याला पहिलंच जास्त लागणार आहे. चालू आहे आता सुमित्राचं खाणं. बघा सातवलेल्या पोळ्या. भात वा का वा
भात न पोळ्या टाकल्या.
मिक्स आहे का भात न पोळ्या? पोळ्या सगळं म्हणता. भावानं तुमचा असं आम्हाला सपोर्ट राहू द्या. जर कोणाला वाटत असेल तर आम्ही समोर इथं क्यू आर कोड लावतो. जर तुम्हाला वाटत असेल तर जेवढे वाटते तेवढे, एक झाले एक, दोन झाले दोन रुपये आपल्याला देऊ शकता. तेवढं आम्हाला सपोर्ट होईल नाही, कारण त्याचं काम पडलं मग आपण एक दोन दिवस तुम्हाला तुम्हाला काही आम्ही वापस देऊ शकत नाही. तुमच्या मर्जीनुसार देऊ शकता. कारण त्याला कसं आता शेतीत गेली म्हणल्यावर का राहते सांगा बरं तुम्ही आता. मागं आमच्या शेळ्यासुद्धा मरण पावल्या. अशी खराब कंडिशन आमच्या येण्या भावांना. आता शेती गेली. जर तुम्हाला वाटत असेल तर समोर दिलेल्या क्यू आर कोडवर पैसे पाठवू शकता. नाहीतर जर कोणाला पेटीएमद्वारे पैसे पाठवायचे असेल किती पाठवा, एक दोन रुपये, काही जास्त मागत नाही. एक दोन रुपये दिले तर जर वापस करायचं काम पडलं आम्ही काही वापस देऊ शकत नाही. तुमच्याकडे क तुमच्याकडून काही जास्त रक्कम मागत नाही. कशी आपली वडा झाला वडा, पाती झाली पाती. नंबर देतो तुम्हाला मी एक्क्याण्णव बारा नव्याण्णव चौऱ्याऐंशी दहा, याचा लिहूनसुद्धा देतो, तुम्ही पाठवू शकता. एवढाच तुमचा आम्हाला सपोर्ट असला तरी खूप झाला आमचं, कारण तर आता तुमच्याच भरोश्यात आता आमचं जीवन आहे आता, नाही तर काही खरं नाही, खराब कंडिशन आहे, मरणाची गट्टी आहे, अशी आता आमची परिस्थिती होऊ नये. सांगा तुम्हाला काय वाटतं याविषयी सांगा, आणि कोणकोणते पैसे पाठवले सांगा कमेंट करून. नाही पैसे पाठवले काही हरकत नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला हाईप करा. नवीन असाल तर आमच्या गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पाहत राहा असेच आमच्या गावाकडचे व्लॉग. नमस्कार.